केलेलं तुम्ही?
हे कसं असतंय, तिथनं तेवढ्यात पक्ष्यांनी खावं, कारण जास्त मोकळं ठेवलं की तिकडचा पक्षी, मग कसं असतंय, आपण यांना खाद्य टाकलं, मग तिकडचा पक्षी इकडे जा आला जास्त की त्याची कॅलरीज बर्न होते,
हा, म्हणजे इकडून एनर्जी वेस्ट नाही.
एनर्जी वेस्ट नाही गेली पाहिजे, तेवढ्यातल्या तेवढ्याच त्याने खाल्लं पाहिजे, तिथंच बसला पाहिजे.
मला पंख जास्त आहे.
कोंबडी आहे बघा, कोंबडी आहे.
कोंबडी का? म्हणजे मग कोंबडी असल्यामुळे जादा दिवस
हा, कोंबडीला पंख येते जास्त. तर कोंबडा तुम्हाला दाखवतो, ही बसली ती गाव काही, ही तुरा, ह्याच्या तुऱ्यावर कळतं बघा, ही तुरा बघा, याचा पांढरा आहे, याचा लाल आहे बघा, मोठा आलाय म्हणजे, आलं का लक्षात?
हा हा कोंबडा गेला. हा हा हे कोंबडी. हा हा. मित्रांनो नमस्कार, आज आपण आहोत श्राव्या पोल्ट्री फार्मवर, जे की मालक आहे. आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत की पोल्ट्री फार्मचा उद्योग शेतीला कसा पूरक आहे आणि खर्च आणि याच्यातून उत्पादन याविषयी आपण यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आता आपण ह्या ज्या पोल्ट्री फार्म मध्ये आहोत, मला तुम्ही जो खर्च लावला तो, तुमचं नाव आणि इथला ऍड्रेस आणि उत्पादन कसं आहे हे सगळं थोडं.
हा, माझं नाव प्रदीप हनुमंत चव्हाण, गाव हेळगाव माझं, तालुका कराड, जिल्हा सातारा पडतो.
हा सर.
हा शेतीला पूरक व्यवसाय म्हणून मी BSc agri केली, त्याच्यानंतर शेतीच करायचं ठरवलं. मग त्याला जोडधंदा म्हणून घरातले म्हणले किंवा माझी पण इच्छा होती पोल्ट्री टाकायची, मग पोल्ट्री केली. मग त्याच्यातून मी अण्णासाहेब पाटलांचं प्रकरण केलं आणि मग वरचे जे लागतील ते घरचे इकडे तिकडचे शेतीतले पैसे लावले. आता ह्याच्यातून उत्पन्न म्हणलं तरी माझ्याकडे आता बारामती ॲग्रोचा पक्षी आहे, मग ते आपल्याला पिल्ल आणि खाद्य सगळं त्यांच्याकडून असतंय. आणि नेताना पण म्हणजे आपल्याकडे किती 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान पक्षी राहतो. मग त्याच्यात त्यांचे सुपरवायझर येतात, पुन्हा डॉक्टर बिक्टर असतात त्यांची लसी बिसी द्यायला, किंवा आपलीतली लोक असतात सांगणारी जी अनुभव आहेत ती.
हा हा
माझ्या आता ही चौथी बॅच आहे. मग अनुभवाच्या दृष्टीनं म्हणला तर माझ्यापेक्षा काही सिनियर आहेत त्यांचं पण मार्गदर्शन मला भेटतं. किंवा उत्पन्न म्हणला तरी 40 दिवसात
हा
FCR वगैरे व्यवस्थित बसला एकदम 1.5 लाखापर्यंत. आता माझं 6,000 शेड आहे, पण मी 5,500 चालवतो, 500 कमी करतो, 5.5, 1.5 लाखापर्यंत मला चेक निघते.
साडे म्हणजे किती? 6,500. 6,000.
6,000 शेड आहे, पण मी
6,000 म्हणजे 6,000 कोंबड्या याच्यात राहू शकतो.
हो राहू शकते.
तर मग याचं शेडला किती खर्च आला तुम्हाला?
मला शेडला म्हणजे कन्स्ट्रक्शनला टोटल एक 23 लाख रुपये आला, आणि बाकी सगळं मटेरियल आहे त्याला, म्हणजे भांडी असतील, तुमचं लाईट फिटिंग आहे, जाळी येते, बाकी नंतर त्याला एक 5-6 लाख रुपये खर्च आला. आज टोटल 29 लाखापर्यंत गेलंय सगळं.
ही जी
फॉगर, स्प्रिंकलर येते, फॅन आहे.
ही कंपनी पैसा नाही पुरवत का?
नाही नाही नाही, कंपनी नाही आपल्याला पैसे देत, स्वतः इन्व्हेस्टमेंट, जागा, मॅन पॉवर आणि कन्स्ट्रक्शन आपलं स्वतःच, त्यांची फक्त पिल्ल आणि खाद्य त्यांचं असतं.
हे स्वतः खर्च करायचा त्याच्यानंतर? हा हा हा.
पिल्ल मग पिल्लाचे पैसे वगैरे नाही द्यावं लागत
नाही नाही, ती कॉस्टिंग कटिंग असते ना आपल्या ह्याच्यातून.
काही डिपॉझिट वगैरे?
नाही नाही नाही, काही नाही घेत, नाही नाही.
काहीच नाही. मग त्यांचं जे सर पिल्ल वगैरे आणून घालतात ते तुमच्याकडे आणून देता आणि त्याच्यानंतर मग खाद्य वगैरे तेच पुरवता.
हा हो, आणून देतात आपल्याला खाद्य, येते सगळं त्यांचं खाद्य तेच तेच पोच करतात आपल्याला.
मग याच्यामध्ये काही
मग त्यांचे सुपरवायझर आले ना, खाद्य आपले बघतात आज बाबा किती आहे, आता म्हणजे डिस्चार्ज किती चाललाय बाबा, आज 5 पोती जाते, 6 पोती जाते, मग ती बघते या 2-3 दिवसात संपल, ऑर्डर देतात आपली, असं असतंय.
हा हा. मग खाद्य तुम्ही याच्यात त्यांना जे खाद्य देता त्यामध्ये जे कंपनी पुरवल तेच द्यायचं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
हा नाही नाही, त्याच्या व्यतिरिक्त नाही देऊ शकत आपण.
मग याच्यात काही डॉक्टर वगैरे आले तर इंजेक्शन वगैरे
हा, इंजेक्शन तिसऱ्या दिवशी राहतंय, 3 दिवसात.
प्रत्येक कोंबडीला कोण देतंय?
हो, प्रत्येक कोंबडीला. हा नाही, ती देते त्यांची, आपल्याला द्यावं लागतंय, पण आपल्याला म्हणजे त्यांचे मानत किंवा हे द्यावं लागतं ना, ते आपल्याला व्यवस्थित जमत नाही.
ते येते का तुम्ही देता? सगळं तेच करता. हा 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 हा.
त्यांचे डॉक्टर असतात कंपनीचे, ते येऊन देऊन जाते.
मग त्यांना तुम्हाला पैसे वगैरे पेड करावे लागते का तुम्हाला ते?
फक्त हो, पेड करायला लागते. हो, 30, 25 किंवा 30 पैशाने एका पिल्लाला घेतात.
हा हा
हा, फक्त आपण जी लस देतो ना त्यांच्या डोळ्यात त्याच्यात, ती फक्त आपण देतो स्वतः.
हा हा हा.
हा, ती काय डोळ्यात द्यायला सोपं आहे आपल्याला.
स्वतः देता लस? डोळ्यात लस का?
असं म्हणजे वीक पक्षी होऊन असा लंगडा येते होणी म्हणून त्यासाठी देते ती.
हो का? हे म्हणजे याच्यात अटॅकचं प्रमाण वगैरे काय, कशाबद्दल होतंय, कशामुळे होत असं?
मग कसं असतंय, कमी दिवसात वजन जास्त वाढतंय याचं, त्याच्यामुळे बेतो पक्षी जास्त, म्हणजे आवाज एकदम अचानक होणे इथे त्याच्यानुसार अटॅक येतो त्याला, किंवा गरमीमुळं, हीटमुळं.
हा हा. आता हीट, आता आता गरमीचा सीझन आहे, आता हे जे सीझन हे चांगलं आहे का हिवाळा चांगला आहे का पावसाळा सगळ्यात जास्त?
हा नाही नाही, थंडी चांगली सगळ्यात, वजनाच्या ह्याच्या बाबतीत, सगळ्या बाबतीत वजन वाढतं एकदम खतरनाक, कमी रिस्क असते.
मग मग एका वर्षात किती सीझन घेता तुम्ही?
आम्ही 6 लॉट काढतो एका वर्षात.
6 लॉट एका वर्षामध्ये.
हा, 6, 2 महिन्याला एक लॉट काढतो.
याचं किती दिवसाचा गॅप राहतो मध्ये?
मध्ये एक 15 दिवसाचा गॅप राहतो, पण काय होतंय त्यात शेड धुवायला, ह्याला तुळशी काढायला, खाती काढायला तेवढं.
पूर्ण काढावं लागतं
हो, टोटल सगळं एकदम क्लीन करून घ्यावं, रश्या विश्या भांडी सुद्धा सगळी क्लीन करून घ्यावी लागते.
याला क्लीन, म्हणजे याला क्लीन कोण करतो, तुम्हीच का?
हो, आम्हीच.
काय म्हणजे काही केमिकल वगैरे असतं?
हो, असतंय ना. पहिल्यांदा धुवून घ्यायचं, पुन्हा या रश्या खाली घेऊन निरम्याच्या ज्या पाण्यातनं धुवायच्या, पुन्हा केमिकल नाही धुवून घ्यायचं सगळं खालचं, म्हणजे कोबा इथे आहे ते.
हा. हम्म. हा हा. हे याच भाताचं आहे वाटतं ना हे?
हा, भाताचा कोंडा.
मग याच खत, कोंबडी खत शेतीत वापर, खूप फायदा आहे त्याचा.
हो, ह्याचं खत होतं. हो, शेतीत वापरतो. कसं आहे, ज्याला पाणी आहे त्याला फायदा आहे, कारण हीट सगळ्यात जास्त असते, ह्याच्यात हीट जास्त असते.
हा हा.
पाणी असले की मग सगळ्यांना वापरू शकतो आपण.
म्हणजे कोणत्या पिकाला फायदा आहे?
ऊस आहे, आला आहे, सगळ्यांना वापरू शकतो आपण. सगळ्यात जास्त ऊसाला जातं आमच्या इथे.
हो का? आणि हे जे
मग आता ही समजा बॅग वर आपण विकलं तर 150 किलोची बॅग, 50 किलोची म्हणजे आपण अशी भरत नाही, म्हणजे त्यात किती 2-3 पाट्या बसतील, ती आपण शिवून दिली तर ती 130-140 रुपयापर्यंत जाते.
हा हा हा
आणि जर ट्रॉली दिली आपण तर 5-1 हजारापर्यंत जाते आपली, 4,500-5 हजारापर्यंत.
हा हा. एक ट्रॉली 45 दिवसात जे निर्माण होतं.
हो, डपिंग हो निर्माण होईल ती.
याला मग तुम्ही मधून मधून काढत राहता का तेच जे पहिला टाकलं?
नाही नाही, पहिल्यांदा टाकले ते, फक्त दिवसातून एकदा असं हलवायला लागतं, ते रॅकरने हलवायला लागतं, दिवसातून एकदा खालीवर करायचे सगळं.
हम्म. का आलो याला?
कारण कसं आहे, गॅस ही तयार होतो ना, हे सारखं बसून बसून ओल धरतंय.
हा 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 हा.
मग याला फॉगर्स वगैरे जे आहे काय म्हणजे?
फॉगर आहे की आता गरमीसाठी फॉगर. ह्याच्यावर आता आपण पत्रा आहे, पत्र्यावर पाचट टाकलेली आहे ऊसाची, त्याच्यावर आपण स्प्रिंकलर बसवलाय.
हा हा हो हो हो. हम्म, हम्म.
तरी वरनं येते ती थंड येते, बाजूने जी येते ना हवा ती गरम येते ना आतमध्ये, म्हणून त्यासाठी फॉगर आहेत, फॅन आहेत, किंवा आपण बाजूने त्याला पोती लावलेली आहेत, त्याच्यावर ठिबकचा पाईप सोडला, ते खालच्या शेडमध्ये ठिबकचा पाईप सोडला म्हणजे काय होतं, ती पोत आपलं गोणपाट ओलं राहतंय, ती हवा येईल ती थंड येते आतमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हा हा. हो हो हो. हम्म, हम्म, हम्म. हवा थंड येते बरोबर.
हा, त्यासाठी लावलेलं आहे ते.
त्याच्यामध्ये अजून काय काय आणि नुकसान पण होऊ शकतं का?
हा, नुकसान पण होऊ शकतं ना. समजा काही बॅक्टेरियल प्रॉब्लेम आला किंवा बॅच एखादी बसली नाही तर सगळं लॉट एकदम फेल जातो ना.
नुकसान झालेलं आहे तुम्हाला? हा हा. हम्म, हम्म. नाही, असं कधी झालं कंपनीनेच बॅच चांगली दिली नाही तुम्हाला असं होत?
होतं ना असं सुद्धा.
मग कंपनी हा हा.
हॅचरीला जर प्रॉब्लेम आला का नाही मग ऍडजस्ट करून घेतात, म्हणजे पैसे एवढे नाही भेटत. माझ्या नाही अजून शेडला आला प्रॉब्लेम, पण मी ऐकलंय हॅचरीला जर प्रॉब्लेम असेल ना तर मग येतो प्रॉब्लेम असा.
हम्म, हम्म. म्हणजे हा हा. मग पैसा रिटर्न देते कंपनी?
नाही नाही, पैसा रिटर्न म्हणजे काय, आपण लावले तेवढेच देणार आपल्याला, म्हणजे बॅचचे समजा तुशीला याला त्याला गेलेले आपल्याकडे गडे आहे कामाला, त्याचेच फक्त पैसे, बाकी नाही काय.
हा हा. हो हो. बाकी याच्यामध्ये जे वजनाचं प्रमाण
हा,
सारखं असतं का कमी जास्त असतं?
नाही कमी जास्त होतं ना.
कमी जास्त का होतं मग? ते खायला तर सगळ्याला अन्न सेमच आहे.
समजा खालनं सगळं सेम, पण आपलं कसं असतं, जेव्हा ब्रुडिंग मध्ये बारका पक्षी असतो ना लहान, त्यावेळेस आपण त्याला हिट देतो, मग त्यावेळेस काय याला हिट प्रॉपर बसते, कारण बारक्या पक्षाला हिट लागते.
हा हा. हा. हम्म, हम्म.
आता ह्याला तुम्हाला सांगतो, पहिले 9 ते 10 दिवस
हा.
म्हणजे कॉबला सांभाळायला लागतो, आणि हा रॉसचा पक्षी आहे, त्याला 12 ते 13 दिवस कमीत कमी हिट लागते, प्रॉपर हिट द्यावी लागते याला.
हम्म, हम्म. हा हा.
मग त्याच्यात समजा कमी जास्त हिट झाली की मग व्हेरिएशन पडतं, मग त्याच्यात मग असं व्हेरिएशन पडलेलं मग बाजूला निवडून काढायला लागतं.
हम्म. हा. मग त्याला वेगळं वेगळे मग आता याला डेली तुम्ही अपडेट करत राहा, वजन वगैरे डेली चेक कर?
वेगळी ट्रीटमेंट सगळी, टोटल वेगळी. हो, डेली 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 त्यांची सुपरवायझर आली की डेली वजन घ्यायचं, वजन घ्यायचं, बाबा फीड किती चाललंय त्याच्यानुसार त्याचं वजन आहे का, मग वजन नसलं तर मग त्याला काय टॉनिक सुरू करायला लागते, भूक वाढीचं म्हणा किंवा शर्का फेरॉल ब्रोटॉन आहे त्यांना लिव्हर टॉनिक द्यावं लागतं.
हा हा. हम्म. ते कंपनी देते का?
नाही नाही नाही, आपण बाहेरनं सुद्धा आणू शकतो त्यांच्या सल्ल्याने.
नाही, मग तुम्ही द्यायचं त्यांच्या सल्ल्यानुसार.
हा, कंपनीने जरी आपल्याला दिलं तरी आपल्या बिलातून कटिंग असते त्यांचं, बऱ्यापैकी औषधं कंपनीतनं जाणतो, पण आपल्या बिलातून कटिंग असते त्यांचं.
हा. आणि सर हे जे तुम्ही कंपनी घेता असं नाही करू शकत कोणी डायरेक्ट पिल्लं घ्यायचे स्वतः सांभाळायचे?
हा, नाही नाही नाही, तसं करू शकतो ना आपण. कसं आहे माहितीये का, आता ही एवढी सांभाळायची आपण 6,000, ही कसं आहे कंपनीवाली 2-3 दिवसात सगळा लॉट घेऊन जाते, पण आपल्याला असं परवडत नाही ना एकदम.
हा हा हा.
आपलं एवढं पुढचं म्हणजे जो घेणार आहे एवढं नाही ना आपल्याकडून घेऊ शकत, कारण त्यांचं जे असतंय ना डीलर किंवा त्यांच्याकडून जे दुकानदार घेतात ती एकदम 5-10 कोंबड्या घेते, त्याच्यापेक्षा जास्त नाही घेत.
बरोबर आहे. बरोबर. शेतीला काय वाटतं तुम्हाला, पूरक व्यवसाय आहे कसा?
आहे ना, व्यवस्थित केलं समजा ह्याला किती सकाळी 2-3 तास, संध्याकाळी 2-3 तास वेळ दिला तर व्यवस्थित पैसे भेटते, पण व्यवस्थित लक्ष दिलं तर पूर्ण, हा, पूर्ण लक्ष.
हम्म. हा, लक्ष पूर्ण हे करू.
आणि अनुभव तुम्ही शिक्षण प्रशिक्षण वगैरे कुठे घेतलं याचं?
पक्ष माझ्या मामांची पोल्ट्री होती कराडमध्ये, तिथे एक 6 महिने जात होतो, 3 बॅच त्यांच्या इथे राहिलो मी.
त्याच्यानंतर तुम्ही
त्यांच्यानंतर आपलंही केलं.
त्यांचा किती व्यवसाय मोठा आहे खूप?
त्यांचा मोठा आहे आपल्यापेक्षा, त्यांचं 10,000 शेड आहे, पण त्यांचं खाली सिंगल आणि वर एक आहे, असं डबल आहे त्यांचं.
तुम्ही डबल याला डबल पण करू शकता का?
पण आपल्याकडे जागा आहे ना, आणि डबलला खर्च जास्त जातो याच्यापेक्षा, कारण ही आपला आयबीम आहेत, त्याला मोठे आयबीम टाकायला लागते खालच्या बाजूला, पुन्हा स्लॅब आला मध्ये, पुन्हा त्याच्यावर लिफ्टिंगला यायला त्याला प्रॉब्लेम येतो, त्याला जागा नाही तस ती करू शकते.
हा, बरोबर. आता हे जे जागा आहे समजा, आता मध्ये कुठं जमा झाले जास्त, तुम्ही आपोआप पाणी वगैरे आपोआप घेता का त्यांना तिथं न्यावं लागतं तुम्हाला?
हा हा नाही नाही नाही, ही काय भांडे आहेत ऑटोमॅटिक पितेत पाणी.
हा
फक्त कसं असतं, ज्यावेळेस छोटा पक्षी असतो, चिगाड लावलेले असते ना, त्यावेळेस फक्त आपल्याला एक तासाभराने कशाने पोतेने असं भीती दाखवून थोडक्यात, म्हणजे असं वाजवून काय नाही काहीतरी हलवायला लागतो असं, म्हणजे ती उठलं की पितेत पाणी पितेत, खाद्य खातेत आणि पुन्हा निवांत बसतेत.
हा हा बाजूला करावं लागतं. म्हणजे छोटे असताना तरी किती दिवसाचा अंतर?
छोटे असताना एक 15-20 दिवसापर्यंत असं करायला लागतं.
त्याच्यानंतर आपोआप मग त्यांना
त्याच्यानंतर ऑटोमॅटिक मग भूक लागली खातेत, पाणी पितेत, सगळं त्यांच्या इथे चालतंय.
हे फॅन वगैरे यांच्यासाठीच का?
हो, यांच्यासाठी सगळं.
हे रात्रभर चालू असतं?
नाही नाही नाही, आता कसं आहे, टेम्परेचर बघायचं, टेम्परेचर मीटर असतोय प्रत्येक, ह्या शेडात आहे त्या शेडात आहे.
हा हा
आता इथं नसेल, खालच्या शेडात आहे.
टेम्परेचर किती ठेवावं लागतं मिनिमम?
आता यांना कमीत कमी 32-33 पर्यंत त्याच्या आतच ठेवायला लागते, पण आता एवढं मेंटेन नाही होत.
तुम्ही मागे बोलले ते आवाज सहन होत नाही यांना, म्हणजे काय असं आवाजाचं काय अलर्जी आवाज?
हा, आवाज सर नाही होत. कसं आहे, ह्याचं वजन वाढतंय ना एकदम अचानक, त्याच्यामुळं हा वजन वाढते किंवा शांत एकदम राहते, बसतेत शांत, ते अचानक एकदम मोठा आवाज झाला की अटॅकचं प्रमाण वाढतंय.
हा हा म्हणजे एकदम हा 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 अंडे वगैरे नाही देत ना, फक्त चिकन साठी.
नाही नाही, अंडे नाही, हा चिकनसाठी.
बरोबर आहे. बाकी अजून काही विशेष शेतकऱ्यासाठी काय सांगू शकता तुम्ही?
शेतकऱ्यासाठी काय केलं, मन लावून केलं, पैसे लावले तर एक 2-3 वर्षात निघून जाते सगळे. आता मी 28-30 लाख रुपये लावलेत का नाही, जर व्यवस्थित लक्ष दिलं माझं एक 3-1 वर्षात निघून जाते सगळं.
3 वर्षात नाही देणार.
हो, 3 वर्षात निघून जाते.
तुम्ही एक जोडपं पण ठेवलेलं नाही का?
हो, ठेवलेलं आहे.
जोडपच काम करते जास्त.
नाही नाही, मी पण असतोय किंवा जोडपं असते, कारण कसं असतंय त्यांच्याकडून काम करून घेणं आपल्याकडे आहे ना.
हा हा
आपण औषधं सांगायची बाबा ती टाकताना ती तेवढ्याच प्रमाणात टाकतेत का खाद्य.
म्हणजे याला जे पाणी फवारणी किंवा या पाण्याचं किती प्रमाण लागतं?
हा,
म्हणजे पाणी डेलीच?
पाणी आता कसं आहे, आता मोठा पक्षी आहे, म्हणजे आता माझ्याकडे 40-32 दिवसाचा पक्षी आहे माझ्याकडे.
हा हा
आता आहे ना 2000 लिटर पाणी प्यायला लागते. हो, 5500.
प्यायला नुसतं?
आणि फॉगर आता बसवली ती मधली टाकी आहे ना 2000ची, 3000 लिटर आता पाणी जाते दिवसात मला फॉगिंगला.
हा हा दिवसाचं.
हो, स्प्रिंकलरचं वेगळं, स्प्रिंकलरचं काय डायरेक्ट विहिरीतून येते, त्याच्यामुळं ते काय आपण मोजू नाही शकत.
हा हा बरोबर. हे स्प्रिंकलर डेली चालू असतं?
डेली चालू असते, सकाळी 9 वाजल्यापासून ते 5:30-6 वाजेपर्यंत स्प्रिंकलर, फॉगर पण तेवढा वेळ असते. फॅन सकाळी 10, 10:30 सुरू करतो, ते 7:30 वाजता संध्याकाळी बंद करतो, 7:30 8च्या दरम्यान बंद करतो.
हा हा जे खाद्य इथे
हा, कंपनी आणून देते. आता ह्याच्यात पण 3-4 प्रकार आहेत.
प्रकार कसा?
स्टार्टर, प्री स्टार्टर येतो पहिला, एकदम लहान येतं लहान पक्षाला.
हा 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 ते लोक येऊन बघतात
पुन्हा स्टार्टर येतो जरा मोठं. नाही नाही, तीच आणून देताना टप्प्या टप्प्याने देतात आपल्याला आणून.
त्यांच्या, हा जसे पिल्ले आणून दिले त्याच्यानंतर.
हा, ते ज्याच्यानुसार पिल्ल, हा तसं देते ती.
आता तुम्ही हा लॉट पूर्ण झाला, आता लॉट पूर्ण झाल्यानंतर काय काय करावं लागेल मग तुम्हाला?
हा, आता लॉट कंप्लीट झाला का नाही की सगळं गोळा कर, कारण त्यांची येते कंपनीचं सगळं झालं की आपल्याला डीसी इथे पाठवते, म्हणजे फिनिश झालेलं शेड, म्हणजे आपल्याकडून पक्षी गेला की मग ती फायली सगळी घेऊन जाते आपली शिक्की येते, मग ती वर प्रोसेसिंग त्यांची सुरू होते.
हा हा
मग आपल्या मग काय हीच व्यवस्थित करायचं, सगळी काढून घ्यायचं, क्लिनिंग करायचं, हेच सुरू असतंय.
साईड पूर्ण हे करता का तुम्ही?
काय
गेरू चुना वगैरे काही करता?
हो, पहिल्यांदा मग तीच क्लिनिंग करायची, सगळी तूस आहे ना, म्हणजे खत आहे ती सगळं बाजूला भरून बाहेर काढायचं, पुन्हा धुवून घ्यायचं एकदा याला साध्या पाण्याने क्लीन करून घ्यायचं, पुन्हा भांडी धुवून घ्यायची, पुन्हा निरम्याच्या पाण्याने एकदा धुवायचं.
हा हा हे त्याला बॅक्टेरिया न होण्यासाठी केमिकल काय वापरता मग?
3 टाइम मध्ये धुवायला लागतं. हा, मग 3 टाइम मध्ये धुवायचं, पुन्हा चुना मारायचा.
नाही, केमिकल काय वापरता?
केमिकल असं कंपनी काय नाही, नाही नाही, मग बर्निंग करून घेतो ना आम्ही.
काहीच नाही, फक्त सोडवा आपलं जे सर्फ आहे तेवढं.
हो, तेच की सर्प वापरतो, पुन्हा चुना मारतो.
हा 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 बस.
चुना मारायच्या आधी आपलं शेड क्लीन झालं का नाही, मग धुवून झालं की बर्निंग करते. त्यांचे सुपरवायझर एक असते, गॅसची टाकी द्यावी लागते त्यांना फक्त आपण LPG.
हा LPG.
मग ती बर्निंग फक्त शेड सगळं जाळून घेते.
हा हा
ती खालचं जे आहे ना कोबा म्हणा किंवा बाजूची कट्टा आहे, हा सगळा जाळून घेते. ह्या शेड ते शेड दोन्ही शेड जाळून घेणार बॅक्टेरियासाठी.
जाळून का बॅक्टेरिया वगैरे मारणे?
हो, खाली आपल्याकडून तूच बीसी आता आपल्या कोब्याला चिरा बिरा पडलेली असते ना, त्यात किती जरी क्लीन केलं तरी थोडं का होईना राहतेच त्यात, यासाठी बर्निंग करून घेतात आणि पुन्हा मग शेवटला फॉगिंग करतात.
हो हो. आता तुम्ही किती पक्षी घेतले? 5500.
हो, 5.5.
ते शेवटपर्यंत किती टिकते जादा तर?
आता कसं असतंय आपल्या टिकवण्यावरती आहे, कारण काही वेळेस आता गरमीनं आपल्याकडे जर काही तयारी नसली तर गरमीनं पक्षी जास्त मरतो किंवा अटॅक नाही काही प्रॉब्लेम झाला, इथं आवाज एकदम जोरात आला, जास्त पक्षी मरतो. 5% पर्यंत आपल्याला हे असतंय, कंपनी सूट देते, तिथनं पुढे गेली की मग आपल्या ह्याच्यात ती करते.
कंपनी सूट देते मग ते तुमच्या ह्याच्यात होते का?
हो हो हो, कारण 5%च्या वर गेलं तर इन्सेंटिव्ह नाही, 5%च्या आत राहिले तर इन्सेंटिव्ह राहतो आपल्याला.
हा, म्हणजे तुम्ही लक्षपूर्वक काम करू लागले आणि त्याच्यानंतर झालं तर मग कंपनी तुमच्या.
लक्षपूर्वक काम करायचं. हो हो, मग इन्सेंटिव्ह नाही आपल्याला भेटत. असं आहे.
ठीक आहे सर. आणि 1, 2 आणि 3 म्हणजे याच्यात असं वेगवेगळे भाग का केलेले तुम्ही?
हे कसं असतंय, तिथनं तेवढ्यात पक्ष्यांनी खावं, कारण जास्त मोकळं ठेवलं की तिकडचा पक्षी, मग कसं असतंय आपण यांना खाद्य टाकलं मग तिकडचा पक्षी इकडे जा आला जास्त की त्याची कॅलरीज बर्न होते,
हा हा म्हणजे इकडून एनर्जी वेस्ट नाही.
एनर्जी वेस्ट नाही गेली पाहिजे, तेवढ्यातल्या तेवढ्याच त्याने खाल्लं पाहिजे, तिथंच बसला पाहिजे, असं आहे त्याचं.
इथलं जबरदस्त नियोजन आहे. मग त्यामुळेच वजन वाढतंय.
हा, वजन वाढतंय त्यांचं.
म्हणून जर आवाज सहन होत नाही तर फॅनचा आवाज खूप मोठा आहे.
नाही नाही, पण एक सवय लावून दिली ना आपण पहिल्यापासून, लहानपणापासून आपण एक सवय लावून दिली.
हा
आता खालच्या शेड मध्ये ती टेप आहे, आपण सवय लावून दिली आहे त्याला.
हा गाणे चालूच असतात.
हा गाणी कंटिन्यू राहतो दिवसात सुरू, त्याला एक सवय लावून दिल्या. समजा आता इथं जर दुसरा आपण फटाका वाजवला तर ती सवय नाही ना, असा प्रॉब्लेम येतो मग.
हा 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 ते अचानक येत नाही ना.
हो, नाही नाही नाही,
ठीक आहे सर, तुम्ही जो अमूल्य वेळ दिला ना आमच्या चॅनलसाठी, धन्यवाद.
तुम्ही पण आलेत सर, आभार आहेत.
एखाद्या शेतकऱ्याला तुमच्यासोबत संपर्क साधायचा किंवा नवीन शेड टाकायचं, त्याला मार्गदर्शन हवंय थोडंफार, तुम्ही करू शकता का?
करू शकतो ना सर, नक्कीच.
काय तुमचा संपर्क वगैरे सांगा ना.
माझा मोबाईल नंबर आहे 9405124323.
त्या नंबरवर कॉल केला तुम्ही?
हो, कधीही कॉल केला तरी चालतंय, कारण इथे ह्या ह्याच्यामुळे कंटिन्यू आम्ही रात्र दिवस जागाच असतोय.
ठीक. हा हा
रात्रीची पण चक्कर मारायला लागते, त्याच्यामुळे रात दिवसाच तर असतोय तिथे.
ठीक आहे. जी कंपनी तुमची कोणती?
बारामती ॲग्रो आहे माझ्याकडे.
बारामती ॲग्रो.
हा
तर ते पण मराठवाड्यात किंवा बाहेर ऑल महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पोच करू शकता.
हो, सगळीकडे सगळीकडे आहे ते, आहे आहे आहे.